नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची रचना जीवन क्रिकेट. नशिबाचा गोलंदाज फसवतो माणसाला, त्याचा गुगली यार्कर चकवतो खेळाडूला. पिचवर खेळताना होऊ नये धावबाद, वेग काळ तपासून द्यावी सखयास साद. सदा खेळावे आनंदे चुकवावे बाउन्सर, एकमेका सांभाळावे सखा आहे भागीदार. घ्यावी सगळी काळजी परी न करावी चिंता, नको हव्यास धावांचा लाभे समाधान चित्ता. अहो, घ्यावी सगळी काळजी परी न करावी चिंता, नको हव्यास धावांचा लाभे समाधान चित्ता, लाभे समाधान चित्ता.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.